निसर्गरम्य अशा कोकणामध्ये मालवणच्या समुद्रकिनाऱ्यापासून एकदम जवळच्या अंतरावर तसंच malvan या पर्यटन स्थळापासून काही मिनिट्स अंतरावर NA plot उपलब्ध. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, समोर दिसतोय तो आजची आपली Property आहे. 3.2 तसंच 3.25 गुंठ्यापासून 4.5 गुंठ्यापर्यंत येथे प्लॉट उपलब्ध आहेत. आजची Property आपणास कुंभारमाठ येथे आहे. 3.25 गुंठ्यापासून 4.5 गुंठ्यापर्यंत येथे प्लॉट उपलब्ध आहे. डिमार्केशन या प्लॉटचं झालेलं आहे. तसंच पाण्याची देखील इथे सोय मिळणार आहे. तसंच 9 मीटरचा मोठा रस्ता आपणास उपलब्ध आहे. तुम्ही जर malvan येथे तारकर्ली बीच, देवबाग बीच आणि वायरी बीच, चिवला बीच येथे जर फिरायला येत असाल आणि तुम्हाला इथे जमीन हवी असेल, एक छोटंसं घर बांधण्यासाठी एक NA plot हवा असेल तर हा प्लॉट उत्तम पर्याय होऊ शकतो. तसंच इथे तुम्ही घर बांधून राहू शकता. या प्रॉपर्टीचा सेकंड होम म्हणून पण यूज करू शकता, इथे येऊन घर बांधू शकता. तसंच ही Property इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने देखील उपयुक्त आहे. हा प्लॉट NA असल्या कारणाने इथे तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज नाही. तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन या आणि ही Property खरेदी करा. मित्रांनो, malvan कुडाळ रस्ता या प्रॉपर्टीपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच देखील तुम्हाला मालवणची बाजारपेठ ही 4 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच समुद्रकिनारा देखील तुम्हाला 4 किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. काही प्लॉटमध्ये तुम्हाला 1-2 आंब्याची झाडं देखील उपलब्ध असणार आहे. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे 5.5 लाख रुपये प्रति गुंठा. मित्रांनो, 5.5 लाख प्रति गुंठ्या दरात NA plot उपलब्ध. लवकरात लवकर येऊन Property बुक करा. ठराविकच प्लॉट आणि मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. टोटल 21 प्लॉट होते, सध्या आता 15 प्लॉट अवेलेबल आहेत. तसंच ही Property तुम्हाला बुक करायची असेल तर काही किंमत देऊन म्हणजे टोकन स्वरूपात ही Property बुक करून ठेवू शकता. तसंच या प्रॉपर्टीपासून चिपी एअरपोर्ट हे फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीवर तुम्हाला पाण्याची, लाईटची तसंच मोठा 9 मीटरचा रस्ता देखील उपलब्ध असणार आहे. या प्रॉपर्टीवर काही प्लॉट धारकांना सी व्ह्यूचा देखील आस्वाद घेता येईल. सेकंड फ्लोअरवरून तुम्हाला पूर्णपणे समुद्रकिनारा दिसणार आहे. तसंच संपूर्ण प्लॉट हा स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा मिळणार आहे. तुम्हाला जर प्लॉट खरेदी केला तर तुम्हाला स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशा देखील इथे उपलब्ध असणार आहे. मी तुम्हाला मालवणची पर्यटन स्थळे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. साईडला व्हिडिओ असेलच, बघत असाल. या पर्यटन स्थळी तुम्ही व्हिजिट देखील केला असाल. जर तुम्हाला इथे जर Property घ्यायची असेल तर हा प्लॉट तुम्हाला उत्तम पर्याय होऊ शकतो, कारण ही Property छोटा साईज आणि बडा धमाका म्हणजे छोटे साईज आहे. 3 गुंठ्याचा प्लॉट आहे, तसंच 3.25 गुंठे आहे, 4.5 गुंठे आहे, 4 गुंठ्याचे देखील इथे प्लॉट उपलब्ध असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.